सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
ॲडव्होकेट मनोज क्षीरसागर साहेब यांची कर्जत बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड. कर्जत बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट मनोज क्षीरसागर यांची बिनविरोध निवड झाली असून बार असोसिएशनच्या वतीने नुकतीच निवड प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी निवडणूक अधिकारी मेडी साहेब यांनी ही जबाबदारी पार पार पाडली. या निवडणूक प्रक्रियेसाठी सुरुवातीला तीन उमेदवारांचे अर्ज दाखल केले होते, मात्र नंतर दोन उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. त्यामुळे निवडणुकीची वेळ न येता निवड प्रक्रिया सिलेक्शनच्या माध्यमातून पार पडली. आम्ही इलेक्शनपेक्षा सिलेक्शनवर विश्वास ठेवतो, अशा शब्दात यावेळी ॲडव्होकेट क्षीर क्षीरसागर यांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमास अनेक वकील, पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. त्यांनी ॲडव्होकेट मनोज क्षीरसागर यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कर्जत बार असोसिएशनच्या विविध पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करत क्षीरसागर साहेब यांच्या नेतृत्व गुणाचे कौतुक केले. नवीन अध्यक्ष म्हणून बोलताना ॲडव्होकेट मनोज क्षीरसागर साहेब म्हणाले, नवीन कायदे, नवीन नियम, नवीन शासन निर्णय याची माहिती ज्युनियर ते सिनियर वकिलांपर्यंत पोहोचवणे हे माझे प्रमुख उद्दिष्ट राहील. कायदा सोप्या भाषेत समजावून सांगणे ही जबाबदारी असेल. कार्यक्रमात सर्व वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावरून क्षीरसागर साहेब यांची बार असोसिएशनमधली स्वीकार चिन्ह स्पष्ट दिसून येत आहेत. निवड निवडीनंतर परिसरातील कायदेविषयक कामकाजात नवं चैतन्य निर्माण झालं, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अ, नमस्कार. अ, कर्जत बार असोसिएशनच्या सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षाकरता अध्यक्षपदाकरता माझी प्रथम निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून निवड झालेली होती. एकमताने निवड झालेली होती. त्याबद्दल मी असोसिएशनचा मी प- प्रथम आभारी आहे. अ, त्या दरवर्षीच्या का कार्यक्रमानुसार यावर्षीच्या अध्यक्षपदाकरता तारीख एकोणतीस सात दोन हजार पंचवीस ही तारीख अ, अर्ज अ, भरण्याकरता अ, नेमलेली होती. तर त्याप्रमाणे माझ्याकडे एकूण तीन अर्ज अध्यक्षपदाकरता आलेले होते. ॲडव्होकेट मनोज क्षीरसागर, ॲडव्होकेट संदीप बागडे आणि ॲडव्होकेट अ, किशोर देशमुख असे एकूण तीन अर्ज आलेले होते. परंतु आजच्या आ- आजच्या दिवशी त्या तीन अर्जापैकी त्या दोन अर्ज म्हणजे ॲडव्होकेट किशोर देशमुख आणि ॲडव्होकेट संदीप बागडे यांनी त्यांचे दोन्ही अर्ज मागे घेतले. त्याच्यामुळे फक्त अर्ज ॲडव्होकेट मनोज क्षीरसागर यांचा राहिला. त्याच्यामुळे मी त्यांची आज रोजी अ, अ, सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या अ, या कार्यकालाकरता कर्जत बार असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड केलेली आहे. आता माझा कार्यकाळाचा जर का विचार केला तर आतापर्यंत मी अ, साधारणपणे बारा दहा ते बारा वर्ष या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करतो आहे आणि माझ्या ह्या कार्यकालामध्ये आतापर्यंत पंधरा ते सोळा अध्यक्ष मी निवडून दिलेले आहेत. आणि आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे पेच सुद्धा निर्माण झाला, कुठल्या प्रकारचा वाद निर्माण झाला तर ते अ, वाद अगदी स्व स्वखुशीने आणि कुठल्या प्रकारचा वाद किंवा कुठलाही वा- तंटा न होता ते मी सोडवलेले आहेत. याचा मला अभिमान आहे. त्याच्यामुळे यापुढे सुद्धा मी ते काम क- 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 म- म- माझ्या चांगल्या म- माझ्या म- अनुभवानुसार मी करीन याची मी ग्वाही देतो. आणि जे नवनिर्वाचित जे आमचे अध्यक्ष आहेत मनोज क्षीरसागर यांचं मी अभिनंदन करतो. आणि आमचे जे मावळते अध्यक्ष आहेत तुषार भवारे यांनी त्यांचासुद्धा कार्यकाळ अतिशय चांगल्या प्रकारे झाला, त्यांचं त्यांचासुद्धा मी अ, आभार व्यक्त करतो.
कर्जत बार असोसिएशन यांनी आज जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये इलेक्शन न होता सिलेक्शन करण्यात आलं. यामध्ये तीन अर्ज भरण्यात आलेले होते, संदीपजी बागडे साहेब, किशोरजी देशमुख साहेब. आमच्या बारची एक प्रथा आहे की कोणत्याही प्रकारचं इलेक्शन न करता सिलेक्शन करायचं. त्यानुसार दोन अर्ज मागे घेण्यात आलेले आहेत. आता हे दोन अर्ज मागे घेतल्यानंतर माझं निवडणूक अधिकारी म्हणून नेडी साहेब जे होते त्यांनी मला अध्यक्ष म्हणून त्यांनी निवड केली गेलेली आहे आणि ती सर्वानुमते निवड झालेली आहे. आता अध्यक्ष झाल्यानंतर सर्वात प्रथम मी कर्जत बार असोसिएशनचे मीटिंग घेणं, जे ज्युनियर सिनियर जे वकील आहेत त्यांच्यापर्यंत कायद्याची नवीन नवीन माहिती जी पोहोचवणं, यासाठी कार्यक्रम राबवणं, आणखीन कोर्टामध्ये कोणते कामकाज असतील ते पूर्ण करणं, ही जबाबदारी मी फार मोठ्या मनाने करणार आहे अशी मी विनंती करतो.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.